फुलशेती बागायतदारांनो, हे पीक आहे निशिगंध किंवा याला आपण गुलछडी असं म्हणतो. तर या पिकामध्ये पहा, ही जे असं पानं करपतायत किंवा काळी पडतायत किंवा त्यावर स्पॉट आहेत. तर त्याचबरोबर या ठिकाणं फुलांची जी साईज आहे ही अशी उमलताना किंवा असं छोट्याशा प्रमाणात निघतायत, बारीक निघतात म्हणजे. आणि त्याचबरोबर लागवडीपासून फुले काढणीस तयार होईपर्यंत आणि तिथून पुढे जे काही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या थंडीमध्ये जे काही उत्पादन कमी जास्त होतं, तर याविषयी आपण मार्गदर्शन करतो. तर या ठिकाणं लागवडीमध्ये कंदकुज होऊ नये किंवा इतर जे काय आहे निमॅटोड किंवा बाकीच्या काही गोष्टी येतात किंवा सड होणे, मुळ्यांची सड होणे किंवा आणखी काही जे काही वेगवेगळे प्रकार असतात ते या पिकामध्ये आढळून येतात आणि उत्पादन मिळताना आपल्याला कमी मिळतं आणि एकसारखं किंवा समान उत्पादन आपल्याला अपेक्षित असेल तर या ठिकाणं त्या पिकाच्या वेगवेगळ्या ज्या अवस्था आहेत लागवडीपासून ते फुल काढणीपर्यंत आणि फुल काढणीपासून सुरुवात झाल्यानंतरनं जो पीक मोसम आहे किंवा उत्पादनाचा जो कालावधी आहे हा व्यवस्थित आणि दीर्घकाळ चांगला टिकून राहण्यासाठी आपल्याला वेगवेगळी कामं करावी लागतात ह्या निशिगंध पिकामध्ये किंवा गुलछडीमध्ये. तर यासाठी आपण माझ्याशी संपर्क करू शकता. नंबर आहे 7397869797. तर ही पहा, ह्या पिकाची वाढ जी आहे अशी खालीसुद्धा पहा, पानांची वाढ आहे एकसारखी नाही आहे, जे असे रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. नंतरनं जमिनीच्या प्रकारानुसार त्यामध्ये वेगवेगळे खतांचं ॲप्लिकेशन द्यावं लागतं, बाकीच्याही काळजी घ्यावी लागते. आणि हे जे करत असताना आपल्याला पिकापासून चांगलं उत्पादन जर घ्यायचं असेल आणि जो सीझन असतो पहा, गणपती सीझन आहे, नवरात्र आहे, दीपावली आहे किंवा दैनंदिन जे काय वापरामध्ये फुलांचं महत्त्व आहे, तर त्या हिशोबानं जर या पिकाची योग्य काळजी घेतली तर आपल्याला या पिकामधून शाश्वत आणि चांगलं उत्पादन घेता येतं आणि त्याचबरोबर त्याची क्वालिटी आणि त्याचं वेट हे आपल्याला चांगलं मिळवता येतं. परंतु त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात महत्त्वाचं लागवडीच्या बेने निवडण्यापासून ते लागवडीमध्ये बेड भरताना काय खते वापरावीत, कोणती घ्यावीत, कोणत्या स्टेजला कशी द्यावीत, त्यानंतर वॉटर सोल्युबल कोणते वापरावीत, त्यानंतरनं स्प्रे शेड्यूल कसं असावं, नंतरनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणं जी वाढ पाहिजे आपल्याला ती वाढ मिळत नाही आहे. तर या अशा अनेक फुलशेतीमध्ये येणाऱ्या समस्या आहेत आणि त्यावरती आपण काम करतो. आणि या संदर्भामध्ये आपण काय करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत. तर निश्चितच संपर्क करा, नंबर व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे आणि तसाच यूट्यूब चॅनललासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आणि या फुलशेती संदर्भामध्ये किंवा जे उत्पादक आहेत त्यांनी निश्चित मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.